सगळे बदलवते ते विज्ञान, बदलत नाही ती नियती. मनाची उदासी बोलते की हो, चूक माझीच होती. आजही भाच्याला माझ्या झोपवताना गोष्ट सांगते. आठवते केव्हा तुलाही मी बोधकथा ऐकवत होते. जडली माझी अबोल प्रीती, हो, चूक माझीच होती. कधीतरी गाते मी अंगाई, निंबोणी मागचा चंद्रही येतो. का नकळत तेव्हाही शांत निरागस चेहरा तुझाच दिसतो. तुझ्यातून निघत नाही माझी मती, हो, चूक माझीच होती. येईल तुझाही फोन कधी, सगळे मला दिलासा देतात. ओळखते मी जास्त तुला, हे मात्र ते विसरून जातात. ना येतील ते दिवस अन ना त्या राती, हो, चूक माझीच होती. माझा भाचा आणि तुझ्यात तेवीस वर्षाचं अंतर होतं. माझा भाचा आणि तुझ्यात तेवीस वर्षाचं अंतर होतं. दोघांना जीव लावताना मन हे सत्य स्वीकारत नव्हतं. दोघांना जीव लावताना मात्र मन हे सत्य स्वीकारत नव्हतं. तरीही विरहच आज माझ्या हाती, हो, चूक माझीच होती. हो, चूक.